मासरूळात पार पडला शंकरपटाचा थरार. bailgadasharyat हा मानाचा खेळ. जालिंदर बुधवत. पारंपरिक वारसा व शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून बैलगाडा शर्यतीकडे पाहिले जाते. शर्यतीमधील व्यावसायिक दृष्टिकोन वाढत असून बैलांची निगा राखणे, त्यांचे संगोपन करणे अशी अनेक कामे तरुणाई स्वतः करीत आहे. बैलांच्या किमती देखील प्रचंड वाढू लागल्या आहेत. शेतीमातीशी एकनिष्ठ असलेल्या बांधवांसाठी हा खेळ मानाचा असल्याचे प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर यांनी केले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधत बुलढाणा तालुक्यातील मौजे मासरूळ येथे भव्य शंकरपटाचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत व त्यांच्या सहकार्याने केले होते. या शंकरपटामध्ये पंचक्रोशीसह बाहेर जिल्ह्यातूनही शेतकरी आपली बैलजोडी घेऊन सहभागी झाले होते. या शंकरपटात 1,61,000 रुपयांच्या बक्षिसांची लयलूट झाली. या बैलगाडा स्पर्धेत लहान गटात 86 बैलजोड्या तर मोठ्या गटामध्ये 45 जोड्या सहभागी झाल्या होत्या.